नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर स्पर्श सर्वांना हॅलो करणार आहे आज. तर स्पर्श बोल हॅलो.
हॅलो.
कसे आहात सर्व? सर्वांना श्री स्वामी समर्थ. नीट बोल ना प्लीज, नीट बोल ना. बोल श्री स्वामी समर्थ. नीट बोल, जोरात बोल.
श्री समर्थ.
श्री स्वामी समर्थ बोल.
बोला.
नाही, तू परत बोल एकदा.
श्री स्वामी समर्थ.
तर आजची गुरुवारची पूजा आमची झालेली आहे. तर आज आहे पहिला गुरुवार, तर मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आणि माझी पूजा मांडणी कशी झालेली आहे तर आजचा हा व्लॉग असणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच नक्की चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर इथे बघा, हा आहे माझा देवारा. तर देवारा मी तुम्हाला दाखवलाच होता, मी नवरात्रीमध्ये I think दसऱ्याच्या दिवशी घेतला होता. तर हा आहे माझा नवीन देवारा. आणि सर्वात अगोदर आपल्या जी देवाऱ्याची पूजा असते ती केली आणि फुलं आहेत आणि देव आहे ते स्वच्छ करून घेतले, दिवा आहे तो स्वच्छ करून घेतला. आणि महालक्ष्मीचा जो फोटो आहे तो मी कालच विकत घेतलेला आहे. माझ्याकडे ऑलरेडी महालक्ष्मीचा फोटो आहे, पण जो मार्गशीर्ष गुरुवारसाठी लागतो तो मी विकत घेतलेला आहे. 20 रुपयातच आलेला आहे. तर त्याचाही व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. तर मी पिवळ्या झेंडूची फुलं आणली होती. पिवळा झेंडू जो आहे तो खूप फ्रेश वाटतो आणि सफेद जी शेवंतीची फुलं असतात ती पण खूप फ्रेश वाटतात. जर आपण देवाऱ्यात लावतो देवांना देवपूजेसाठी तर खूप सुंदर दिसतात. तर पिवळा हा कलर लक्ष्मीप्रिय आहे आणि खूप सुंदर वाटतो, म्हणून मला पिवळा कलर नेहमी मी वापरते. तर आज गुरुवारही होता मार्गशीर्षचा पहिला आणि त्याचबरोबर आपला स्वामींचा गुरुवार पण होता, म्हणून मी आज पिवळ्या रंगाची फुलं आणि सफेद रंगाची फुलं जी आहेत देवपूजेसाठी ती आणली होती. त्यानंतर मी एक ओला नारळ आणला होता, पण तो खराब निघाला आणि मला एक दुसरा जो सुका आपला आपण नेहमी वापरतो अशा प्रकारचे नारळ आणि मार्गशीर्षसाठी एक वेगळा मार्केटमध्ये नारळ विकायला आला होता. म्हणजे वेगळा नाही, जास्त ज्याला सोलायची गरज नाही पडत, सोललेला नव्हता तो नारळ. आणि सोललेला नारळ जो असतो तो जरासा ओलसरच असतो, म्हणून तो आपण पाचही गुरुवार येणार आहेत ते मार्गशीर्ष महिन्यात आपण तो वापरू शकतो, कारण आपल्याला एकच नारळ वापरायचा आहे. त्यानंतर जे आसन मांडायचं होतं ते मी क्लीन केलं आणि मी विचार करत होते की पाटावर खाली पूजा मांडावी, पण स्पर्श लहान आहे आणि स्पर्श काय करतो, दिवा जो लावलेला आहे त्याला मुद्दामून जाऊन अगरबत्ती वगैरे पेटवतो आणि एखाद्या वेळेस जो ब्लाऊज पीसचा कपडा मी वापरते किंवा देवाचे वस्त्र जे आहेत ते त्याच्याकडून जर जळू नये किंवा त्याने काही उद्योग करू नये म्हणून मी विचार केला की देव्हाऱ्यातच आपली जी पूजा आहे, देव्हाऱ्यामध्ये एक एक्स्ट्रा आहे तो जो ड्रॉवरलाच वरती एक असं टेबलसारखंच आहे ते मी पुढे खेचलं आणि आपल्याला पूजा मांडायची आहे त्यावर. तर माझी सकाळची देवपूजा जी आहे ती झाली होती. तर मार्गशीर्षचा पहिला गुरुवार असल्यामुळे तर आज उपवासच होता, त्यामुळे सकाळची घाई गडबड नव्हती आणि त्यामुळे फक्त मला देवपूजा करायची होती आणि मार्गशीर्ष गुरुवारसाठी आपली पूजा मांडणी आहे ती करायची होती. तर हा मी लाल रंगाचा कपडा घेतलेला आहे आणि खूप सुंदर असा सॉफ्ट कॉटनचा कपडा आहे. तुम्ही पिवळ्या रंगाचा पण घेऊ शकता, पिवळा रंग पण वापरतात. त्यानंतर लाल रंग घ्यायचा असेल तर लाल रंग, शक्यतो लाल रंगच वापरतात, पण पिवळा रंग पण खूप छान आहे, लक्ष्मीप्रिय आहे, लक्ष्मीकारक आहे, तर पिवळ्या रंगाचा पण तुम्ही वापर करू शकता. तर त्यानंतर मी ही घडी बसवण्याची हे करत होते, प्रयत्न करत होते, पण ही घडी नीट व्यवस्थितरित्या बसतच नव्हती. तर एकदाची बसली, बघूया आता काय करायचं आहे. तर मी यावर विचार केला की छोटासा जो पाट आहे तो ठेवू, पण पाट यावर बसत नव्हता, म्हणून मी प्लेटमध्ये तांदूळ ठेवले आणि तांदूळ ठेवले. त्यानंतर कलश आहे तो ठेवला आणि या कलशामध्ये आपल्याला हळद कुंकू व्हायचं आहे, थोडीशी अक्षता व्हायचे आहेत आणि फूल व्हायचं आहे आणि दुर्वा जो आहे तो व्हायचा आहे. 5 बोटं आपला जो कलश आहे त्याला उमटायची आहेत हळदी कुंकूची आणि ते तुम्ही करून सर्व पुस्तकात लिहिलेलं आहे आणि सर्वांना आजकाल सगळ्या माहिती मिळतातच, यूट्यूब म्हणा किंवा इंस्टाग्राम म्हणा आणि गुगल आहेचच, तर सर्व माहिती सर्वांना हल्ली मोबाईलद्वारा मिळून जाते. तर पुस्तकात पण सर्व माहिती लिहिलेली आहे. तर हा मी जरासा मोठा तांब्या घेतला होता आणि हा नारळ आहे तो घेतला होता, पण हाईट बसत नव्हती. म्हटलं काय करू आता, तर हाईट जी आहे ती साडीची ती बसत नव्हती. ही बघा एवढी छोटीशीच हाईट वाटत होती. हा जो मी मुखवटा घेतलेला आहे त्याचे व्हिडिओज मी बनवलेले आहेत, माझ्या चॅनलवर तुम्ही पाहू शकता, याचे व्हिडिओज मी बनवलेले आहेत. तर हा मी 400 रुपयात घेतलेला आहे वाशी मार्केटमधून, तर तुम्हीही घेऊ शकता. खूप सुंदर असा कोल्हापूरच्या अंबाबाईचा जे स्वरूप आहे ते या मुखवट्यामध्ये आहे आणि खूप सुंदर असं काम केलेलं आहे, मोत्यांचं काम आहे, डायमंडची लेस आहे. तर हा बघा, हा दिवाळीला मी कमळ बनवला होता. तर माझ्या डोक्यात आलंच कारण आणि लाईट गेली आमच्याकडे. एक मोठा प्रॉब्लेम झाला की मी जेव्हा पूजा करत होते तेव्हा लाईट गेली, थोड्या वेळासाठी लाईट गेली, पण ठीक आहे, दिव्याचा उजेड आहेच आणि थोडासा बाहेरनं पण उजेड येत होतच होता.
तर म्हटलं आपली पूजा कंटिन्यू ठेवावी. तर जी ब्लाऊज पीस आहे तो पिवळा आणि मरून रंगाचा आहे माझ्याकडे, नेहमी मी वापरते. असे 2-3 रंगाचे पण आहेत, ग्रीन आहे, त्यानंतर येलो आहे, मरून पण आहे, पण हा मला खूप आवडतो ब्लाऊज पीस, म्हणून मी हा नेहमी वापरते. तर हा माझ्याकडे चोकर होता आणि मी वापरला नव्हता, तर मी विचार केला देवीला हा मी वापरावा. आणि त्यानंतर कमळ जो आहे तो मी माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, मी कसा कमळ बनवला. मी लक्ष्मीपूजनला कमळ बनवला होता, कमळ आसन. आणि हा बघा मी नेकलेस देवीला जो आहे चोकर आहे तो घालत होते आणि त्याची जी हे आहे मी बंद करत होते ते म्हणजे जे चोकर आहे त्याचा जो लास्टला धाग्यासारखं लावलेला आहे तोच दिव्यावर जाऊन पडला आणि दिवा विझला. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, एवढं काही नसतं. तर मी दिवा परत लावला आणि त्यानंतर हा लक्ष्मीहार खूप सुंदर आलेला आहे माझ्याकडे. 90 रुपयाचा मी खरेदी केलेला आहे. खूप लाँग आहे आणि खूप सुंदर वाटत होता. तर मुखवटा लावल्यानंतर बघा आपल्या देवीचं स्वरूप आहे ते एकदम खुलून आलेलं आहे. आणि ज्या मी घडी घातलेली आहे ब्लाऊज पीसला ती मी इस्त्री न करता घातल्यामुळे, कारण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता आणि इस्त्री केली, इस्त्री व्यवस्थितरित्या घडी घालून इस्त्री थोडीशी फिरवली तरी ह्या घड्या आहेत त्या व्यवस्थितरित्या बसतात. तर हा बघा कोल्हापूरच्या अंबाबाईचा जसा रूप असतो ना साडीचा, तसाच मी प्रयत्न केला, थोडाफार प्रयत्न ठीक आहे, ओके आहे. त्यानंतर हा खूप मोठा चॅलेंज होता की वेणी कशी लावू. तर वेणी जी आहे ती मी जो नारळ आहे त्यामध्ये अडकवलेली आहे, कारण मुखवटा ना खूप मोठा आहे माझ्याकडे जो आहे. लास्ट टाईम जो मी मुखवटा वापरत होते त्याचं मुकुट जे आहे ते छोटं होतं, त्यामुळे ती वेणी त्याच्यावर बसायची. त्यानंतर बघा पूर्णपणे देवी आपली तयार झालेली आहे. मुखवटा बघा तुम्ही, एक नंबर आहे. तुम्ही वाशी मार्केटमधून, मी ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही वाशी मार्केटमधून खरेदी करू शकता. नंतर मला एका ताईने कमेंट करून विचारलं होतं की तू जे फुलांचे समई आहेत, छोट्या समई आहेत, त्या कुठून घेतल्या दिवाळीला, त्यांनी मला कमेंट केली होती. तर ताई या मी I think Tuljapur मार्केटमधून घेतल्या होत्या आणि 300ला 2 अशा मिळाल्या होत्या मला, या स्वस्तात मिळाल्या होत्या. हल्ली रेट वाढलेला आहे, प्रायजेस वाढलेले आहेत. तर तुम्ही मुंबईच्या मार्केटमध्ये जर शोधत असाल तर तुम्हाला नक्कीच मिळून जाईल, कारण हल्ली ह्या सगळीकडे म्हणजे फुलांच्या जी समई आहे छोट्या छोट्या खूप सुंदर वाटतात. आणि आपल्याकडे जागेची जरा कमतरता आहे, कारण हा जो टेबल आहे खूप छोटा आहे. मी ड्रॉवर जो आहे आपला देव्हारा जो आहे त्यावरतीच एक ड्रॉवर आहे तो ओढलेला आहे आणि त्यामुळे हा जो टेबल आहे, जे आसन आहे ते तयार झालेलं आहे.
तर माझी आता पूजा करून झालेली आहे आणि फळं जी आहेत ती मी पाठीमागे थोडीशी जागा होती तिथे ठेवलेली आहेत, कारण जो टेबल आहे तो पूर्णपणे भरलेला होता आणि फुलं वगैरे मांडलेली होती, समई आहे, त्यामुळे यावर लोड नको पडावं म्हणून मी मागे ठेवली. जी 5 फळं आहेत ती मागे ठेवली मी. त्यानंतर आपल्याला पाणी, दूध वगैरे ठेवायचं आहे. त्यानंतर प्रसाद वगैरे बनवून आपल्याला ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे माझी जी पूजा आहे ती झालेली आहे आणि खूप छान आजची पूजा झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच नक्की सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकॉन आहे ती हिट करा, त्यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सर्वांना बाय करण्या अगोदर जे 4 गुरुवार आहेत त्यांची मी डेट सांगते तुम्हाला, कारण ह्यावेळी मार्गशीर्ष महिन्यात फक्त आणि फक्त 4 गुरुवार येणार आहेत. तर 5 डिसेंबरला पहिला गुरुवार म्हणजे आज पहिला गुरुवार, 12 डिसेंबरला दुसरा गुरुवार, त्याचबरोबर 19 डिसेंबरला तिसरा गुरुवार आणि आपल्याला 26 डिसेंबरला हा चौथा गुरुवार येणार आहे. तर टोटल असे 4 गुरुवार येणार आहेत. तर तुम्ही नक्कीच या 4 गुरुवारी देवीची पूजा करू शकता. जर तुमच्याकडून एखादा गुरुवार चुकलाच तर तुम्ही नेक्स्ट गुरुवार पण पकडू शकता, कारण आपल्याला जो संकल्प केलेला आहे 4 गुरुवारचा तो कंप्लीट करायचा आहे. तर नक्कीच तुम्ही 4 गुरुवार कंप्लीट करा, म्हणजे पूर्ण करा, कारण 4 गुरुवारचा जो संकल्प आहे मार्गशीर्ष महिन्याचा, त्यानंतर तुम्ही कंटिन्यू पण करू शकता गुरुवारची पूजा. देवीचे मुखवटा मी बनवला होता व्हिडिओ, त्यांचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा, माझ्या चॅनलवर आहे. मी 2 किंवा 2 व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यानंतर वस्त्र कुठे मिळतात ते पण व्हिडिओमध्ये आहे. त्यानंतर तुम्हाला अजून काही खरेदी करायची असेल पूजेचं साहित्यामध्ये ते पण या व्हिडिओमध्ये आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.